महाराष्ट्र पोलीस पोलिस मार, महाराष्ट्र पोलिसामार्फत आज देशात आणि महाराष्ट्रात होणाऱ्या सायबर गुन्ह्यांच्या बद्दल जनजागृती करण्यासाठी महाराष्ट्र सायबर विभागाने ज्या आमच्यासाठी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी सरांच्या मार्गदर्शनाखाली मु ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये आणि मुरबाड डिव्हिजनमध्ये आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत यामध्ये प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये आमचे अधिकारी जाऊन त्या ठिकाणी जे सायबरचे गुन्हे आहेत ते कसे घडतात ते घडल्यानंतर त्यामध्ये पैसे लोकांचे कसे जातात ते कसे ब्लॉक केलं पाहिजे त्यासाठी कोणत्या नंबरला कॉन्टॅक्ट केला पाहिजे याचं सगळं मार्गदर्शन त्यामध्ये केलं जातं त्याचबरोबर जन अंमली पदार्थ विरोधी ज्या गुन्हे आहेत त्यामध्ये अंमली पदार्थ म्हणजे काय अंमली पदार्थाचे दुष्परिणाम काय अंमली पदार्थ कोण विकत अंमली पदार्थाच्या गुन्ह्यामध्ये किती शिक्षा आहे अंमली पदार्थाच्या व्यापारामध्ये किंवा गुन्ह्यामध्ये फसला तर त्याच्या कुटुंबाची कशी वाताहत होते सगळ्यांबद्दल आमचे अधिकारी आज मार्गदर्शन करतायत शाळामध्ये प्रोग्राम घेत आहेत पोलीस पाटलांचे प्रोग्राम घेत आहेत कॉर्नर्सला घेत आहेत त्याचबरोबर आम्ही भीतीचित्र प्रसिद्ध करतोय पोस्टर्स प्रसिद्ध करतोय आणि सगळ्यात महत्वाचे आज तुम्ही आज आमच्याकडे आला आहे तुमच्यासारखे जे स्थानिक पत्रकार जे आहेत लोकल युट्यूबर्स आहेत इन्फ्लुएन्सर आहेत आज आमचं तुम्हालाही आव्हान आहे की तुमच्या मार्फतीनं लोकांच्या जनजागृती करणं गरजेचं आहे जर असे त्यांना कॉल आले ओटीपी मागितला तर हे लोकांनी ते दिले नाही पाहिजे ओटीपी दिला चुकून पैसे गेले तरी सुद्धा ताबडतोब तो पोलिसांच्याकडे यायला पाहिजे तो पोलिसांच्याकडून तो, तो नंबर ताबडतोब त्यांचा ब्लॉक करून घेऊन त्याच्यामध्ये जे नोडल ऑफिसरला आम्ही कळवतो त्या त्या पेमेंट युपीआय पेमेंट आहे त्यांच्या आणि त्याच्यामुळे ते पैसे ब्लॉक केले जातात यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो गोल्डन आवर आहे त्यामध्ये ताबडतोब अप्रोच होणं पोलिसांना ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ते जर नागरिकांनी केलं तर त्यांचे पैसे जाणार नाही लोकांनी अमिषाला बळी नाही पडलं पाहिजे लोकांनी आता ज्या वेगवेगळ्या स्पॉन्जी स्कीम आहेत त्याला बळी न पडलं पाहिजे लोकांनी अंमली पदार्थांनी विद्यार्थ्यांनी बळी नाही पडले त्याच्यामुळे लोकांचं नागरिकांचं कुटुंबाचं खूप मोठं आणि देशाचं खूप मोठं नुकसान होत असते तर माझ आपल्या सर्वांच्या माध्यमातून या मुरबाड विभागाच्या सर्व आणि ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण जे सायबर गुन्हे घडतायत त्या बाबतीत तुमच्या बाबतीत असे फोन आले कोणी ओ टी पी मागितला तुम्ही चुकून कुठली लिंक डाउनलोड करू नका ज्या फसव्या व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये लिप्त होऊ नका डिजिटल राज असेल तर तुम्ही ताबडतोब आपली मदत स्थानिक पोलीस स्टेशनची घ्या डिजिटल अरेस्ट अशी कोणतीही पोलीस अटक करत नाही कोणतंही विभाग सीबीआय नार्कोटिक्स विभाग असं कोणतंही डिजिटल अरेस्ट ही कायद्यातली तरतूदच नाही त्यामुळं या बाबतीत नागरिकांनी घाबरायचं नाही तर आपल्या पोलिसांना स्थानिक पोलिसांना ताबडतोब अप्रोच व्हायचा आहे असा जर कोणी तुम्हाला करत असेल स्थानिक आणि कोणत्याही प्रकारे तुम्ही त्यांना घाबरून तुमचं काहीतरी पार्सल आलंय तुमचं काहीतरी तुमचे पार्सलमध्ये ड्रग्ज आहेत तुम्ही हे पैसे ट्रान्सफर केले तुमच्या अकाउंटला हे पैसे ट्रान्सफर केले स्वतः न उत्तर देता स्थानिक स्थानिक पोलिसांची मदत घ्या जेणेकरून तुमची फसवणूक टळणार आहे आणि त्याच्यामधून तुमच्या आणि तुम्ही फक्त ज्या ऐकतोय तोच नाही तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला सावध करा तुम्ही तुमच्या मित्रपरवाला सावध करा आणि आपण सगळे मिळून हा सायबर आणि अमली पदार्थाचा जो काही आपला प्रसार आहे तो टाळूया आणि आपण हे नियंत्रित करून आपण जनतेचं चा चार सगळ्यांच संरक्षण करूया मी महाराष्ट्र पोलीस आणि ठाणे ग्रामीण जिल्हा पोलिसांनी मी आपल्याला नम्र आव्हान करतो जय